सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण इथे बॅक डिझाईन खूप सुंदर अशी बघणार आहोत. सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे, जी की तुम्हाला आवडेल. चला मग आजच्या डिझाईनला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथं अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आहे एक इंच बरोबर चौदा. हे जे ब्लाऊज आहे ना चौतीस साईजचा आहे, चौतीसचा चौथा भाग प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच आणि इथे शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंढा घेतलेला आहे सहा इंच आणि मुंढाला गोलाकार दीड इंचावरती देऊन घेतलेला आहे. आणि इथे गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच आणि खालीपर्यंत आपल्याला अडीच अडीच इंचावरती पॉइंट देऊन घ्यायचे आहेत, कारण पूर्ण आपल्याला खालीपर्यंत कट करून घ्यायचं आहे. ही डिझाईन एकदम सुंदर आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा तुमच्या ब्लाऊजसाठी. तर असं पूर्ण अडीच अडीच इंचावरती खालीपर्यंत पॉइंट दिलेले आहेत आणि इथे एक अशी रेष ओढायची आणि अस्तरचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊया. अगोदर ब्लाऊज पीसचा पण सोबत कट करून घेऊ शकता. मी इथं अगोदर अस्तरचा दाखवते कट करून तुम्हाला. या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचंय. दोन्ही भाग एक साथ कट करू शकता किंवा असं वेगवेगळं जरी कट केलं तरी चालतं. तर हे पहा, अस्तरचे दोन भाग असे कट केलेले आहेत. आता ब्लाऊज पीसचा पण आपण इथून आतमधला जो कपडा आहे ना एक्स्ट्रा तो कट करून घेऊया या पद्धतीने. म्हणजे ही जी आता पट्टी निघणार आहे ना, ही पट्टी आपल्या कोणातरी कामाला येईल ब्लाऊज शिवते वेळेस, वेस्ट होऊ द्यायची नाही, त्यामुळे असं कट करून घ्यायचं. अस्तरचे भाग खाली ठेवायचे, त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू या पद्धतीने ठेवायचंय. तर आता इथं आपल्याला आतमध्ये डिझाईन तयार करून लावण्यासाठी इथं आपण पट्ट्या घेणार आहोत. तर हे थोडंसं आपण बाजूला ठेवूया. आतमध्ये डिझाईन तयार करून लावायचं आहे, तर त्यासाठी ही अशी पट्टी घेतलेली आहे. तर पट्टी आहे साडेचार इंचाची आणि रुंदीला तुम्ही दहा इंच, अकरा इंच, बारा इंच अशा पद्धतीने घेऊ शकता. तर मी इथं बारा इंच घेते. जेवढी जास्त आपण पट्टी घेऊ ना तेवढ्या इथं प्लेट्स व्यवस्थित येणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्लेट्स कमी जास्त करून घेऊ शकता. इथं इलास्टिक घेतलेलं आहे, तर हे एक इंचाचं इलास्टिक असतं, ते वापरायचं आहे आपल्याला डिझाईनसाठी. या पट्टीला मी आतल्या साईडने सरळ बाजू आहे, सरळ बाजूने फोल्ड करून पाव इंचावरती अशी शिलाई देऊन घेतलेली आहे आणि या पट्टीला आपल्याला पलटी करून घ्यायचंय. तर मी त्या हातानेच पलटी करून घेताय, तुम्ही दुसरी काही वस्तू घेऊन पलटी करून घेऊ शकता किंवा असं कात्रीने सुद्धा पलटी करता येतं. इथे मी पट्टी पलटी करून घेतलेली आहे आणि जो शिलाईची बाजू आहे ती खालच्या साईडने घालायची आणि वरच्या साईडने प्लेन घ्यायचं. आणि हे जे आपण इलास्टिक घेतलेलं आहे ना हे सहा इंचाचं आहे. तर इथून आपण आतमध्ये घातलं आणि इथे एक लॉक करून घेऊया, म्हणजे शिवून घेऊया. पॅक करायचंय दोन्ही साईडने लॉक करून. तर इलास्टिक आता आपण दुसऱ्या साईडने काढूया. आता हे पहा, या पद्धतीने काढायचंय.
व्यवस्थित. आणि इलास्टिकला आता आपल्याला दुसऱ्या साईडने पकडायचंय आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशी शिलाई देऊन घ्यायचे, पॅक करायचे व्यवस्थित. आणि आतमध्ये जो गोळा झालेला कपडा आहे ना तिथं पण आपल्याला आता सेंटरहून शिलाई देऊन घ्यायचे. इथं अशी आडव्या साईडने बरोबर सेंटरहून शिलाई द्यायचं. इलास्टिकला असं ओढून पकडायचं, इलास्टिक सोबत कपडा पण ओढला जातो, प्लेन करायचं कपड्याला आणि शिलाई देऊन घ्यायचं. म्हणजे एक छान अशी डिझाईन तयार होते आपली इथं. प्लेट्स पण छान दिसतात इथं. हे पास कपड्याला पण ओढायचं आणि इलास्टिकला पण ओढून शिलाई देऊन घ्यायचं आहे. जेवढ्या होत्या तेवढ्या चुन्या इथल्या काढायच्या आहेत शिलाई पसल्या. तर इथं मी एक शिलाई देऊन घेतलेली आहे. तर अशा शिलाई आपल्याला दोन तीन देऊन घ्यायच्या आहेत. तर मी इथं तीन देऊन घेणार आहे, तुम्ही दोन पण देऊ शकता. इथे आपली ही पट्टी तयार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला दुसरी एक पट्टी तयार करून घ्यायची आहे आणि ही कशी लावायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे अगदी व्यवस्थित. तर मी इथं खालच्या साईडने शिलाई देऊन घेतली कमरेच्या भागाला आणि दुसरी पण पट्टी ऑलरेडी मी तयार करून घेतलेली आहे, शिलाई देऊन घेतलेली आहे. नंतर आपल्याला पलटी करायचं असतं, मग वरच्या साईडने ब्लाऊजची सरळ बाजू येते. तर आता ही जी आपण इलास्टिकची पट्टी तयार करून घेतलेली आहे ना ती बरोबर इथं आपल्याला अशी खाली ठेवायची आहे कमरेच्या भागाबरोबर. तर तुम्ही एक सुद्धा खाली पट्टी लावू शकता किंवा तीन लावायचे, दोन लावायचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावून घेऊ शकता. तर मी इथं दोन लावत आहे, एक दोन तीन अशा पद्धतीने आपण लावू शकतो. तर थोडासा गॅप सोडलाय मध्ये अर्धा इंचाचा आणि तिथून वरच्या साईडने ही पट्टी लावलेली आहे दुसरी. आणि इथे मी पिना लावून घेते, म्हणजे हे आपण शिलाई देते वेळेस हे हलणार नाही. आणि अस्तर वर ठेवूया आणि इथून शिलाई देऊन घेऊया. म्हणजे ही जी आपण आता शिलाई देतो ना त्याच्यासोबत ते इलास्टिकची पट्टी सुद्धा पॅक होऊन जाते आणि त्याचे दोरे वगैरे असं काही दिसणार नाहीत आपल्याला. खालच्या साईडने लॉक करायचं. तर आता इथल्या पिना काढायच्या आणि याला पलटी करून घ्यायचं आपल्याला. पलटी केल्यानंतर जो कोना वगैरे आहे ना तो कोना व्यवस्थित काढून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पट्टी लावून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण काय करूया, इथं शिलाई देऊन घेऊया वरच्या साईडने.
ज्या इलास्टिकच्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत ना डिझाईनच्या, तर त्या दोन्ही सारख्याच तयार झाल्या पाहिजेत उंच रुंदीला, उंचीला आणि रुंदीला, लहान मोठ्या नको आहेत. तर दुसरे दुसरा भाग घेतलेला आहे त्यालाही मी अगोदर खालच्या साईडने शिलाई देऊन घेते. आणि आता आपल्याला ह्या पट्ट्या आतमधून ठेवायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने ठेवायच्यात आणि अस्तरचा भाग वरून टाकायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. यामुळे याच्या शिलायाचे जसे दोरे वगैरे जे आहेत, एक्स्ट्रा कपडा जो असतो तो आतमधून जातो, वरच्या साईडने दिसणार नाही. या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आणि पलटी करून घ्यायचं याला पण. हे पहा या पद्धतीने. आणि वरून एक आपण शिलाई देऊन घेऊया. सुंदर लुक येतो आणि फॅन्सी डिझाईन वाटते. त्याच त्याच डिझाईन बनवून कंटाळा आला असेल तर ही साधी सिंपल आणि सोबर अशी डिझाईन आहे आणि फॅन्सी पण लुक येतो आपला यामध्ये. तुम्ही नक्की बघ तयार करून बघा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्या कोणा ताईला ऑर्डर करायचा आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा आहेत, म्हणजे पार्सल घरी मिळाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत पोस्टमॅन भैयाकडे. पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मला मेसेज करा. तर इथं खालच्या दोन्ही पट्ट्या लावून तयार आहेत. तर वरच्या साईडने तुम्ही कपड्याची दोरी तयार करून लटकन तयार करू शकता तिथं, किंवा अशी सुद्धा एक इलास्टिकची पट्टी वरच्या साईडने पण लावू शकता. तर इथे मी गळ्याला लेस लावणार आहे. माझ्याकडे सेम ब्लाऊजच्या कलरची लेस आहे तर ती लावणार आहे. लावायची असेल लावू शकतो किंवा स्किप केली तरी चालतं. तर अशी लेस लावून घेते मी इथून. लेस लावण्या अगोदरच आपल्याला एक काम करायचं असतं, कमरेच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायची असते. तर माझ्याकडून विसरली होती ती मी आता शिलाई देऊन घेतलेली आहे. लेस लावल्यानंतर कमरेच्या डाचाला शिलाई देता येत नाही, त्यामुळे अगोदरच डाचाला शिलाई देऊन घ्यायचंय. शोल्डरचं सेंटर घ्यायचं, डाचाची रुंदी घ्यायची अर्धा इंच, उंची घ्यायची चार इंच. आणि आता मी लेस लावून घेते. लेसला चुनी देऊन ऑलरेडी घेतलेली आहे, तर अशी लेस ठेवते आणि शिलाई देऊन घेते. याच पद्धतीने दुसऱ्या पण साईडने लेस लावून घेणार आहे. डबल लेस पण लावू शकता किंवा सिंगल अशी लावली तरी चालते किंवा नाही लावली तरी चालते, तुमच्या आवडीनुसार. दुसऱ्या पण साईडने मी लेस लावून घेतलेली आहे. आणि हे जे इलास्टिक लावलेलं आहे म्हणा आतमध्ये पट्टा, तर तुम्ही जर असं डिझाईन केलात ना तर तुम्हाला ब्लाऊज फिट किंवा लूज होणार नाही, तुमच्या शरीराप्रमाणे तुम्हाला ब्लाऊज बसणार आहे. समोरून हुक लावायची आणि पाठीमागून ऍडजस्ट होतं, कमी जास्त लूज फिट वगैरे होणं हे सर्व इथं इलास्टिक फाकतं ना आपल्या शरीराप्रमाणे, तसं फाकलं जातं आणि व्यवस्थित ब्लाऊज बसतं. तुम्हाला टाईट लूज असं काहीच होणार नाही, ब्लाऊज एकदम फिटिंगला व्यवस्थित बसतं.
तर अशा पद्धतीने आपली डिझाईन आहे. तर आपण असं दोन्ही बाजूने अशी शिलाई देऊन घेत आहोत आणि एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा जो कपडा आलेला आहे तो मी आता कट करून घेते. एकदम सुंदर साधी सिंपल सोबर डिझाईन आहे. आवडली का नाही मग तुम्हाला ही डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी आतमधली डिझाईन आहे ना ती आपली पाच इंचाची तयार झाली पाहिजे. हे पहा, जर झाली नसेल तर थोडंसं इलास्टिकला आतमध्ये नंतर सुद्धा तुम्ही शिलाई देऊन घेऊ शकता किंवा थोडंसं लूज झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर पहा फायनली ब्लाऊजचा लुक कसा आलेला आहे आणि आतमधली डिझाईन कशी दिसत आहे. अगदी फॅन्सी डिझाईन आहे, तुम्ही नक्की बनवा. तर मग डिझाईन आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.